मनातून तर झालंच झालं, भगवंताची सेवा होते, पण शरीराची सुद्धा मशागत होते.
बरोबर, मजा बरोबर बरोबर. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आज ब्लॉग बनवते, माहिती मला खूप दिवसांपासून ब्लॉग नाही आला, त्यासाठी खरंच सॉरी. तर मित्रांनो, शूट चालू होता कंटिन्यू, त्यामुळे नाही जमलं. आता कंटिन्यू ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा सर्वात मेन टॉपिक, आम्ही आज जात आहोत पुण्या साईडला, काहीतरी जाऊ ते तिथे जाऊनच दाखवतो, तीच मजा वेगळी असेल. तर चला मित्रांनो, जाऊया आणि भेटूयात. माझे दोन तीन मित्र आहेत, त्यांना पण भेटवतो तुम्हाला. चला निघूया आपण. मी सांगत नाही, डायरेक्ट दाखवेल. गर्दी जास्त दिसत नाहीये. तर बघतोय आम्ही, वाट बघतोय अजून मागे थोडीशी जे येता येते आम्ही आले का ते तर मी दाखवतो तुम्हाला. तुम्ही जसं पाहिलं होतं की मी त्या गावात गेलो होतो, तिथे वाट बघत होतो कशाची तरी. तर विषय असा आहे, आम्ही आज या कारणास्तव आलोय, निवृत्ती महाराजांची पालखीचं शूट करण्यात आलंय करण्यास आलोय. तर हा आकाश आहे, याचा गाण्याचं शूट चालू होतं.
नमस्कार, जय हरी.
गाण्याचं नाव काय?
अं, गजर देवाचा.
चल पुढे जाऊ बोलता बोलता. गजर देवाचं गाण्याचं शूट बाकी होता थोडासा, बाकी पूर्ण झाला आहे.
फर्स्ट शेड्यूल आमचा संभाजीनगरला झालाय, आता सेकंड शेड्यूल चालू आहे. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर हा हा
अं, गजर देवाचा नावाने चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकू, सबस्क्राईब करा.
हा ते ते सगळं होऊन जाईल. तर आम्ही आता शूट करण्यात आलो. हे बघा, लोक पायी पायी जाते, माऊली दिंडीतले लोक, गाड्या सगळ्या आहेत.
दिंडीतले लोक, गाडी पण दिंडीतले.
आता आम्ही इथून जाऊ, पुढे पालखी येते. आता इथून घाटातून तीन चार किलोमीटर पायी पायी खाली पायी पायी जाऊ, मग तिथे पुढे शूट चालू करू. तर चला जाऊयात खाली. हा माऊलीच दिसतोय खरंच.
जय हरी माऊली.
<laughs> खूप खाली चालत आलोय आम्ही. पालखी अजून दिसत नाहीये, थोडे थोडे मेंबर्स दिसत आहेत. जय माऊली माऊली करत करत चाललंय खाली. अजून भरपूर लांब असेल, अजून तीन चार किलोमीटर पायी पायी जावं लागेल. आणि घाट होता ते सगळं उतरून आम्ही आता खाली आलो. परत ते शूट करत करत वरती जाणार आहे आम्ही. आम्ही फोटोज काढायला आलो असंच रँडमली थोडं, म्हटलं चला असं थोडं वेगळं, कायम वेडिंग करून करून म्हटलं आता थोडंसं पालखी वगैरे शूट करू. तर चला जाऊया, बघू कुठेपर्यंत पालखी भेटते, जाऊ पायी पायी तिथे, मजा येते. बघा मित्रांनो, आकाश झाडा झुडपांमध्ये शूटच्या नादात कुठे चालला. आकाश टोपी सरळ कर ना भाई, <laughs> तू स्वतः बघ टोपी. आणि हे आपले मुकेश दादा, आपले डी ओ पी. आणि अजून कोण आहे आपल्यासोबत? हे आपले आकाश दादा इकडे मस्त आंघोळ करताय, थंड पाण्याचा आनंद घेत. आणि आकाशची टोपी उलटी उलटी झाली, सरळ कर.
कर तूच.
मित्रांनो, असंच येत होतो, घाटातून उतरत होतो, असं येत होतो, तर इथून एक फ्रेम दिसते, बघा किती छान दिसते. जर पालखी आली तर किती छान दिसेल. इथून मी फाईव्ह एक्सवर टाकतो.
तो वाईट करतो. पालखी आल्यानंतर मी जो शॉर्ट घेईल ना तो मी इथे टाकेन. आम्ही आता इथे बसलोय. पुढचा प्लॅन कसा आहे तसा आता आकाश समजेल आपल्याला.
आता आपण इथं पालखीची वाट बघतोय. आता आपण इथं पालखीची वाट बघतोय. आता पालखी आली की आम्ही कॅमेरा रोल करणार आणि इथं सुंदर अशा दोन तीन फ्रेम भेटले आम्हाला, तर ते आम्ही कॅप्चर करूयात.
तर इथून आम्ही खाली जात नाहीये,
इथूनच छान छान फ्रेम भेटतात. फक्त आम्ही वाट बघतोय पालखीची, कारण इथं गर्दी नाही आहे. पालखीची वाट बघून आम्ही छान छान फ्रेम कॅप्चर करू.
येत आहे आता इथे लोक. पालखी पण आता येईल. मग इथून थोडे शॉर्ट घेऊन मग इथूनच वरती कंटिन्यू करू, जाऊ वरती. जय हरी.
जय हरी, मजा येते.
आपल्यासोबत चांगले वयस्कर बाबा बसलेत.
रामकृष्ण हरे रामकृष्ण.
रामकृष्ण हरी बाबा.
हा हा माणिकम, तालुका इगतपुरी,
कुठले आहेत तुम्ही? कुठले आहेत? माणिकम. कधीपासून निघाले? आम्ही नाशिकचे.
नाशिक जिल्हा नाशिक.
हा, कधी निघाले?
हा
कधी निघाले?
आम्ही काहीतरी त्र्यंबकवरून
त्र्यंबकवरून. अच्छा, कधी निघाले? कधी?
वीस तारीख.
वीस तारखेला पालखी सोबत.
हा हा
किती लांब आहे अजून पालखी?
काय
पालखी किती लांब आहे? येते ना पालखी?
पालखी बरेच लांब आहे अजून.
अच्छा,
इथं ते पार पाचला येईल.
एवढा वय एवढा वयस्कर याच्यात कसं काय चाललं जातं एवढ्या लांब?
माझं चालेल, सहा सहा वर्ष झाले.
इथं पो- इथं इथं शाळा कॉलेजला पोरं पायी पायी जात नाही, गाड्यांचे पाहिजे.
पण ही वारी केली ना पायी पायी, नाही नाही मनातून तर झालंच झालं, भगवंताची सेवा होते, पण शरीराची सुद्धा मशागत होते,
हा, मनातून वारी असते त्यामुळे काय वाटत. बरोबर, मजा होते. बरोबर बरोबर.
शरीराची सुद्धा मशागत होते.
आम्ही इथं फोटो काढायला आलो.
हा आता या माणसं वारी केलं ना त्या शरीराला वर्षभर जास्ती नाही. <laughs>
एकदम भारी. हळूहळू जा, सुखरूप जा.
ही वारी पायी पायी केली ना वर्षभर शरीराला जास्ती नाही, सेवाही होते शरीराचं व्यवस्थित.
मशागत पण होते. बरोबर. बाबा किती स्ट्रॉंग आहे अजून एवढ्या याच्यात.
हा हा
जय हरी बाबा.
हा
सुखरूप जा, एकदम हळूहळू जा, हळूहळू या, आनंदात राहा.
हा.
आणि एडिटर झाले डी ओ पी. आणि ये इथं वारकरी मंडळी आमची.
बाय, मला एकदा फोकस करून दे. असा
असा
असा वर हात कर बाबा.
मित्रांनो, पालखी अजून काही दिसत नाही. आपण विचारू कोणाला तरी. काका, माऊली, पालखी कुठेपर्यंत आली? लांब आहे अजून, थोडा वेळ थांबावं लागेल आपल्याला. खूप लांब आहे म्हणे, अजून काहीच दिसत नाही अजून. हा रोड इथून जातो, तिकडे जातो, तरी नाही दिसत. पालखीची वाट बघत बघत खूप थकलोय आम्ही. पण पालखी अजून येत नाही, खूप लांब आहे असं बोलताय. सारखं सारखं तिकडे बघतोय पण अजून पालखीच नाही दिसत आहे. तरी आम्ही वेट करू, मग फोटोशूट करूनच जाऊ.
बघू आता कधी पालखी येते. फोटोज वगैरे काढले इथे, वारकरी मंडळी येत जाते. मी आता पाणी घ्यायला आलो होतो वरून खाली. खूप पाण्याची तहान लागली होती. आमच्याकडे पाणी बॉटल बॉटलच नव्हते. आम्ही वरती गाडीतच विसरून आलो होतो. त्या लोकांना पाहून असं वाटतं की आम्ही जायला पाहिजे. आम्ही आनंद
आम्ही प्रत्येक वर्षी जायला पाहिजे असं वाटतं, पण
आनंद नाही घेते आम्ही आयुष्याचा. मी प्रयत्न करणार की एक वर्ष तरी दिंडीला जाऊन. असं बोलत नाही आम्ही, पण प्रयत्न.
मी दोन वेळेस गेलोय, आठवी आणि नववीत असताना. हा नाही गेलो.
परत गेला आणि बिझी झाला कामांमध्ये.
तेच.
आता प्र प्रयत्न आम्ही नक्की करू. खूप मजा येते या लोकांना हे.
येस, खूप मजा येते. सध्या आमच्या तोंडावर थकवा आहे फेसवर, पण मग असं वाटत नाही की बाबा आपण असं आता झोपून जावं, बसून राहावं, जसं काम करून होतंय
आणि ते सर्व अरे सर्वात इम्पॉर्टंट, आम्ही कमी वयाचे असून आमच्या एजचे एक पण मेंबर दिसत नाही. सगळे sixty plus, seventy plus, fifty plus असे.
तरी ते तेवढ्याच एनर्जीने चालतं.
तर जाऊ जातोय आम्ही वरती आता परत पाणी घेऊन बाकीच्यांना.
मुकेश लांब
पालखीची वाट बघतोय आम्ही. पालखी आली का मस्त शूट करू.
चॅनल आमचं सबस्क्राईब करा, गजर देवाचा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे.
करून टाका एकदाच याच मिटवून टाका. हा पानसट आहे हा खूप जास्त.
हा,
चला मित्रांनो, भेटू, बाय.
बाय बाय.
फायनली पालखी आली आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि ही पालखी आपल्या त्र्यंबकेश्वरवरून आली आहे, नाशिकवरून. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. एक मिनिट. बघा, ब्लर होतोय विश्वगुरु. हा, आणि गर्दी बघा त्याच्या मागे, खूप जास्त गर्दी आहे. मित्रांनो, सॉन्ग शूट पण चालू आहे ना, म्हणजे सॉन्गचे काही क्लिप्स बाकी होते ते शूट करतोय. तर ते बघा ते कुठं बसलेत. अं, हे बघा, थांबलोय आम्ही अजून एक लोकेशनवर. आता इथून घेऊ मस्त, बघूयात वाट अजून दिंडीची वरतीपर्यंत. मजा येते, खूप मजा येते, खूप लोक उत्साही असतात. तर तुम्ही आता बघितलं मस्त गाडा बैलावरची पालखी गेली. आता आपण मेन पालखी बघणार आहोत. मी जवळून दाखवेल तुम्हाला. तर चला, येते वरती पालखी, मी तुम्हाला दाखवतो. आता वाट बघतोय पालखीची. आली पालखी, बघू आपण आता.
काय इथे किती मजा येते दाखवतो मी तुम्हाला. पोलीस लोक सुद्धा खेळत आहे यांच्यासोबत. तर तिकडे पण खेळत आहे, तिकडे चालू आहे अजून.
हा बस. ए धरणार रे, रथ निघून गेला आहे गे.
खूप मजा येते त्यांच्यासोबत. मी ते फुगडी पण खेळलो, नाचलो अजून थोडा. बघा केवढी गर्दी आहे बघा.
मजा येते खूप जास्त. चला अजून आनंद घेऊ थोडासा, मग आपल्याला परत जायचंय. मित्रांनो आम्ही बामणीमध्ये आलोय. त्यांनी स्वागतासाठी बघा काय केलंय. आम्ही आता ब्रेक घेतला थोडा पाच दहा मिनिटासाठी. हे जे डोंगरगण गाव आहे ना, डोंगरगण गाव आहे, इथे आज पालखीचा मुक्काम इथंच राहणार आहे. ही पालखी नाशिक त्र्यंबकेश्वर ते पंढरपूरपर्यंत आहे. पायी पायी जातात सर्व लोक. आम्ही इथे खूप शूट केलं, मजा आली. मी तर खूप मजा केली. ते फुगडी वगैरे नाचलो वगैरे, त्यांनी नाचायलाच लावलं, आग्रह करत होते, थोडंसं नाचलो वगैरे, खूप मजा आली. आता इथं ब्रेक घेऊ आणि पुढे काय होतं ना ते तुम्हाला दाखवतो मी. चला थोडा भेटतो. मी आता आराम केला थोडा वेळ. आता आम्ही गावात चाललो, तिथे पालखीचा आज राहणार आहे, तिथेच थांबणार आहे. तिथे भजन आणि कीर्तन असतं, तर तिथे काही असेल तर शूट करू, नाही तर आम्हाला नाशिक जायचं परत तीन चार तास लागतील जायला.
तर आम्ही तिकडे चाललो. हो, पण शूट जे झालंय आज खूप छान झालंय.
तर मग
मुकेशने आणि आकाशने एकदम उत्तम शूट केलंय आणि हर्षलना एकदम भारी भारी मोमेंट कॅप्चर केले आणि तो फुगडी पण खेळलाय, खूप मजा आली.
खूप मजा केली, मी दाखवेल तुम्हाला. लय मजा आली, खतरनाक. आणि हे लोक भुट्ट्याचा आनंद घेत आहे इथं बसून.
तुम्ही पण नक्की एकदा वार
भुट्टा म्हणजे कणीस, कणीस, मक्याचं कणीस असतं ते.
भुट्टा म्हणजे अं, ते क- कणीस
तर आपण आता तिथे जाऊयात, चॉकलेट हातात माझ्या, तिथे जाऊयात नक्की शंभर टक्के.
आणि भेटूया. तुम्ही पण एकदा नक्की या वारीला आणि आनंद घ्या.
आणि भजन कीर्तन काय आहे ते बघू, नाहीतर आपण नाशिककडे प्रस्थान करू. तर चला भेटू आपण तिथे पुढे जाऊन. Bye bye.
Bye bye.
Dongargan गाववाल्यांनी यांची राहायची सोय खूप छान केली आहे बघा. ते जय हरी जय हरी जय हरी. इथं यात्रा सारखं झालंय, डायरेक्ट यात्रा भरली असं वाटतंय. हे बघा खाण्याची सोय वगैरे सगळं इथे. त्यांची राहण्याची सोय मला आवडली. टेंट आहे डायरेक्ट टेंट, तंबू दाखवतो मी तुम्हाला अजून. इकडे कुठं जायचं, इकडे का इकडे? आकाश, राहायची सोय कशी केली त्या लोकांची?
एकदम उत्तम सोय आहे सगळ्यांची.
एवढी सोय खरंच खूप छान केली.
भारी, त्यांनी स्वतःच केली.
इथं मंदिर पण, इथं भजन हरिपाठ असं काहीतरी होईल, बघू आता. मित्रांनो इथं गावात पालखी इथे थांबले बघा, आणि इथे कीर्तनाचा आनंद घेतील सर्व लोक. किती छान बसल्यात सर्व. इथं पालखी आहे आणि बघा समोर कीर्तन, मी झूम करतो. हे बघा इथं महाराज आहेत, समोर कीर्तन होणार आहे. ही पालखी आहे इथे, बघतो काय इथे. तर मित्रांनो आम्ही आता गावातून जाऊन आलो. भजन चालू होतं, कीर्तन चालू होतं, पण आम्हाला नाशिक जायचं आहे तर टाइम होऊन जाईल. मग म्हटलं इथंच आजचा व्लॉग एंड करू. तर मित्रांनो सॉरी, खूप दिवसापासून व्लॉग टाकलेले नाही, आज टाकतोय. आज म्हणजे आता अपलोड करेल एडिट करून. याच्यापुढे मी प्रयत्न करेल की कंटिन्यू व्लॉग टाकेल चॅनलवर. तुम्ही हा व्लॉग नक्की बघा, खूप मजा आली. मी प्रयत्न करेल की पुढे कधी या वारीला कनेक्ट होईल, म्हणजे जॉईंट होईल आणि येईल मी.
आजचा ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात नंतर कधी, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.